महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मराठा समाजाला आरक्षणापासून झुलवत ठेवणाऱ्या सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या दोनही नेत्यांच्या भूमिकेमुळे नाराज झालेल्या मराठा समाज आणि संघर्ष योद्धा म्हणून ओळख निर्माण झालेल्या मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला आरक्षणासंदर्भात वेळोवेळी अल्टिमेटम दिले. मात्र तरीही याकडे लक्ष दिलं जात नसल्यानं आता मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकांच्या मैदानात उतरण्याची तयारी सुरू करण्याचं आवाहन सकल मराठा समाजाला केलंय. धुळे शहर, धुळे ग्रामीण, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर या 5 विधानसभा मतदारसंघांमधून सकल मराठा समाजाच्या वतीनं उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असलेल्यांनी सकल मराठा समाज पदाधिकाऱ्यांना संपर्क करावा, असं आवाहन नुकत्याच पार पडलेल्या पत्रकार परिषदेदरम्यान मराठा समाज बांधवांकडून करण्यात आलंय.
सकल मराठा समाज धुळे आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेचा उद्देश आमचे नेते मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की आपल्याला 288 विधानसभेच्या जागा या लढवायच्या आहे, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची तयारी झाली पाहिजे आणि इथून ती माहिती संकलित करून अंतरवली सराटीला 29 तारखेच्या आत आम्हाला सादर करायची आणि म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मराठा समाजाची भूमिका, आम्हाला फक्त आरक्षण याच्यासाठी राजकारणात उतरायचं आहे, आमचा राजकीय कोणता हेतू नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की मराठा, धनगर, लिंगायत असेल किंवा मुस्लिम असेल किंवा 18 पगड जाती असतील, याच्यापैकी ज्या ठिकाणी जो उमेदवार योग्य असेल तो उमेदवार आमचा असेल. त्याप्रमाणे धुळे शहरामध्ये 2 राखीव आहे, शिरपूर आणि साक्री, आणि 3 ओपन आहे. तर या ठिकाणी आम्ही आज उमेदवारांची जाहीररित्या या ठिकाणी मागणी केलेली आहे की कोणाला जर या सकल मराठा समाजातर्फे निवडणूक लढवायची असेल तर त्यांची माहिती, बायोडाटा हे आमच्या कोर कमिटीकडे देण्यात यावा आणि आम्ही त्यांची शिफारस या ठिकाणी वरती करणार आहोत. आणि धुळे जिल्ह्यामध्ये, धुळे शहर मतदारसंघामध्ये मी स्वतः भानुदास बगदे, राजूदादा काळे, सुधाकरदादा बेंद्रे आणि विनोद जगताप हे उमेदवारीकरता इच्छुक आहे. आणि धुळे ग्रामीणमधून निंबा दादा मराठे हे उमेदवारीसाठी आज या ठिकाणी तयारी केलेली आहे.
रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.